नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजीचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील कांदा बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये न चुकता शेअर करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती शिरूर कांदा मार्केट येथे अवकालेले तीन हजार एकशे नऊ क्विंटल, जास्तीचा दर दोन हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चौदाशे रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती सातारा येथे अवकालेले दोनशे क्विंटल, जास्तीत दर दोन हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सतराशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती राहता येथे अवकालेले तीन हजार एकशे नऊ क्विंटल, जास्तीत दर दोन हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चौदाशे रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा तसं पुढील बाजार समिती जुन्नर आळेफाटा येथे अवकालेले अकरा हजार सहाशे सत्त्याण्णव क्विंटल, जास्तीत दर दोन हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पंधराशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे चिंचोड कांदा. बघा तसं पुढील बाजार समिती सोलापूर येथे अवकालेले चौदा हजार पाचशे त्र्याहत्तर क्विंटल, जास्तीत दर दोन हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर अकराशे रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसं पुढील बाजार समिती हिंगणा येथे अवकालेले आठ क्विंटल, जास्तीत दर तीन हजार रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसं पुढील बाजार समिती नाशिक येथे अवकालेले दोन हजार पंचावन्न क्विंटल, जास्तीत दर सोळाशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर बाराशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे उन्हाळी कांदा. बघा तसं पुढील बाजार समिती आहे लासलगाव येथे अवकालेले सात हजार सातशे अठ्ठ्याहत्तर क्विंटल, जास्तीत दर अठराशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तेराशे पन्नास रुपये क्विंटल जाते उन्हाळी कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे चांदवड येथे अवकालेले दोन हजार चारशे रुपये क्विं चारशे क्विंटल, जास्तीत दर सोळाशे शहाऐंशी रुपये क्विंटल जाते उन्हाळी कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती पिंपळगाव बसवंत येथे जास्तीत दर दोन हजार शंभर.